आमच्या महिला भगिनींना नंतर जेवण करायला जायचं आम्हाला त्याची कल्पना आहे पण फार वेळ घेणार नाही तुमचा पण जो काय घेईल तो योग्य घेईल महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानी मातेला वंदन करतो कालच ज्यांची पुण्यतिथी आम्ही रायगडच्या पायथ्याला पाचाड या ठिकाणी साजरी केली त्या राजमाता आणि राष्ट्रमाता म्हणून ज्यांना गौरवलं गेलं त्या आई जिजाऊ महासाहेब यांच्या पवित्र स्मृतीला वंदन करतो रायगडावर खडे पसरले शिवरायांच्या पायी रायगडावर खडे पसरले शिवरायांच्या पायी हिरे माणिक मोती हीच खरी दौलत दुसरी अम्मा नाही ह्या भूमंडळाच्या ठाई आणि धर्मरक्षणापाई स्वामी समर्थांचा भगवाधोज ज्याने आपल्या खांद्यावरती घेतलं आणि उराशी स्वप्न बाळगलं हे हिंदवी स्वराज्य व्हावं ते हिंदवी स्वराज्य संस्थापक महाराष्ट्राच्या आराधदैवत जोपर्यंत या पृथ्वी तळावरती चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत ज्यांचं नाव पुटलं जाऊ शकत नाही ज्याने कीर्ती संपादन केली म्हणून ज्यांना संबोधलं गेलं यशवंत कीर्तिवंत धैर्यवंत शिळवंत आणि नीतीवंत बत्तीस मनाच्या सोन्याच्या सिंहासनावरती अरुण होणारा जगातला एकमेव राजा राजाधीराज राजे शिवछत्रपती महाराज यांना आपल्या सगळ्यांच्या वतीने त्रिवार मानाचा मुजरा करतो जय सिंहाच्या जबड्यात घालून हात मोजितो दात जात ही मराठ्यांची ज्यांना धर्मवीर ही पदवी बहाल करण्यात आली आपण पाहिलं असेल छावा पित्चरमध्ये शूरवीर धर्मवीर संभाजी महाराज यांनाही मानाचा मुजरा करतो अधिलगीन कोंडाण्याचा आणि मग माझ्या रायबाचा ज्याने आपल्या रक्ताने अमर इतिहास लिहिला गेला त्या शूरवीर नरवीर तानाजी मालुसरांनाही वंदन करतो <coughs> भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करतो मराठी मनाचे मानवबिंदू हिंदू हृदय सम्राट आदरणीय सर बाळासाहेब ठाकरे धर्मवीर आनंदी घेसाहेब यांना वंदन करतो आपल्याला <clears throat> सगळ्यांना माहिती असेल कालच एकोणीस परवा एकोणीस तारखेला एकोणीस जून एकोणीसशे सासष्ट रोजी ज्या आदरणीय बाळासाहेबांनी शिवसेनेची स्थापना केली तो दिवस आणि मग त्या दिवसाचं औचित्य साधून आत्ता असणारे आपले उपमुख्यमंत्री शिवसेनेचे नेते आदरणीय एकनाथ शिंदेसाहेब व्यासपीठावरील उपस्थित असलेले तुम्हा सगळ्यांचे लाडके आमदार आमचे विधिमंडळातील सहकारी सन्माननीय महेंद्र शेठ दळवी त्यांच्या धर्मपत्नी आमच्या पालतीताई मानसीताई त्याचप्रमाणे आत्ता ज्यांनी पक्षप्रवेश केला ते दिलीप दिलीपशेठ उर्फ छोटूमशेठ त्यांच्या धर्मपत्नी दर्शनाताई भोईर आपले जिल्हाप्रमुख राजाभाई केनी उपजिल्हाप्रमुख शैलेश चव्हाण त्याचप्रमाणे आमचे जुने सहकारी मित्र आमचे बालशेठ तेरंगे त्याचप्रमाणे आमचे दीपकभाई रानवडे त्याचप्रमाणे आमच्या संजीवनीताई नाईक संपर्क प्रमुख आमचे तालुका प्रमुख सन्माननीय गोंधळी शेठ आमचा मनोज शिंदे आमच्या भाग्यदा पाटील आणि व्यासपीठावर असलेले आमचे सर्व पदाधिकारी युवासेना महिला आघाडी शिवसेना आणि दिलीप शेठबरोबर ज्याने ज्याने आत्ता पक्ष पक्षप्रवेश करतो आम्ही थोड्या वेळामध्ये <clears throat> ते सर्व त्यांचे जीवाला जीव देणारे सहकारी मित्र आज जे पक्षप्रवेश करणार ते सगळ्यांचं मनापासून संपूर्ण रायगड जिल्ह्याच्या वतीने आपल्या एकनाथ शिंदेसाहेबांच्या वतीने आणि आम्हा तिन्ही आमदारांच्या वतीने मी तुमचं सहर्ष स्वागत करतो अभिनंदन करतो आणि तुम्हाला धन्यवाद पण देतो <clears throat> म्हणजे आपल्याला या दोन्ही नेत्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं आमचं बरंचसं ताण हलका करून टाकला कारण मी पहिलं अजून एक धन्यवाद देतो आमच्या राजाबाई केनीला राजाबाई केनीचं आज वक्तव्य आहे मला पद असलं आणि नसलं तरी मी महेंद्र शेठची साथ सोडणार नाही त्यासाठी टाळ्या मंडई राजाभाऊनी ज्या राजाभाईनी जे काय मोठं मन केलेलं आहे राजाभाऊ तुला काय एवढं लगेच आम्ही उतरवत नाही लक्षात ठेव अजून आम्हाला काही टप्पे पार काढाय करायचे जे शेठनी मगाशी सांगितलं आहे की जबाबदारी जी, जी, जी आम्ही संपूर्ण जिल्ह्याची जे महेंद्र शेठना आम्ही देणार आहोत त्याची गोळाबेरीज त्यांनी करायची आहे त्यांनी ठरवायचं आहे आणि छोटूमला काय पद द्यायचं आहे ते आम्ही तिन्ही आमदार बसून ठरवू आणि तुम्हाला या मतदारसंघाला न्याय देण्याचं काम आम्ही म्हणजे करू याची काळजी करायचं कारण <coughs> मंडई राजकारणात बरेचसे उन्हाळे पावसाळे आम्ही पाहिलेत अगदी कमी वयामध्ये आम्ही आणि एकदम प्रतिकूल परिस्थितीतून शून्यातून ज्याला बोलतात तसे आम्ही तिघे मंडई इथे आलेलो आमचा चौथा मावळा आला नाही तो जरा कामाला होता पण मंडई वस्तू त्यांनी सांगितलं बारा वर्ष समुद्रामध्ये बोटीवरती काम करून जी खरी मेहनत काय असते ती त्याने आपलं सांगितलं आमचं शेठ तर मला वाटतं कुठली कंपनी आरशेफला त्या नोकरीपासून तो माणूस इथपर्यंत आला आहे आमचा इतिहास ऐकला तुम्ही चाट पडाल म्हणजे आम्ही सकाळी पेपरची लाईन टाकली मुंबईला दुधाची लाईन टाकली गजरे वळले कल्याणपासून विटी डेशनपर्यंत महिलांच्या डब्यामध्ये शाळेत असताना गजरे विकले वॉचमॅनची नोकरी केली सिताराम मिलमध्ये काम केलं भानगडी केल्या मारामारी केल्या सगळं केलं परंतु नियत आणि नीतिमत्ता सोडली नाही म्हणून भरतशेट आमदार चार वेळेला झाला <coughs> यांनी कोणी किती सांगू द्या आगोरी विद्या करतायत काय करतायत ज्याच्या मनामध्ये पाप नाही त्याने कधी काळजी करायचं कारण नाही आज आमचा तो भारत आलाय आमचा नाडकर आलाय आमचा सचिन आलाय ही सगळी मंडळी येऊन पाहतात सकाळी उठल्यानंतर टॉवेल लावून शर्ट न घालता गोरगरीब जनतेला सामोरा जाणारा एक मी एकमेव आमदार असेल आमचा शर्ट कपडे घालून येतो बाहेर मी टॉवेलवरती येतो म्हणजे ज्या माणसाने आम्हाला चार चार वेळाला निवडून दिलेलं आहे ते बिचारे सकाळी लवकर येतात सातच्या गाडीने आणि छोटं काम असतं मग छोटूंनी सांगितलं कोणाचं आजारपणासाठी मदत असते कोणाच्या मुलाच्या ॲडमिशन आता ॲडमिशन चालू झाले सकाळपासनं दोन तीन लाख रुपये वाटून आलो आम्ही ॲडमिशनला कोण येतं आमच्याकडं हो। जे गरीब लोक असतात ते येतात ज्यांना जरूर आहे ज्यांच्यावर प्रसंग आहे ती मंडळी आमच्याकडे येत असतात आणि मग ज्या ईश्वराने आमच्यावर जबाबदारी टाकलेली आहे ज्या तुमच्यासारख्या निष्ठावंत कार्यकर्त्याने आमच्या जबाबदारी टाकलेली आहे कोणाला स्वप्नात वाटलं होतं की आमचा महेंद्र शेठ आमदार होईल म्हणून आणि तो पण एकदा नाही दोनदा कारण इथं दिग्गज मंडळी होते या जिल्ह्याचे मालक समजत होते <laughs> त्या मालकांना घरी बसवण्याचं काम जे आमच्या महेंद्र शेठने केलं त्याबद्दल त्यांचंही अभिनंदन म्हणजे ही जी काय <laughs> बालशेठ असेल गोंदळीशेठ असतील बोईरशेड हे सगळे त्यावेळेचे ते सगळे एकत्र असणारे परंतु महेंद्र शेठच्या स्वभावाच्या अनुषंगाने काम करण्याच्या पद्धतीने शेवट असं म्हटलं गेलं जर चांगल्या माणसाच्या बरोबर माणूस राहिला तर त्याच्यात गुण चांगले उतरतात मी चांगले असं नाही म्हणत पण काय अनुभव आम्ही त्याला सांगत असतो जर तुला परत परत आमदार व्हायचा असेल तर काही सल्ला आमचा पण ऐकायचा कारण आम्ही सल्ला देणारे आहोत तो चांगला चुकीचा सल्ला कधी देत नाही कारण आम्ही शिवाजी महाराजांच्या पुण्या आणि पावनभूमीतले मावळे आहोत त्यामुळे चुकीचं कधी करणार नाही ह्यांनी कोणी किती काही जरी सांगितलं की तुम्ही ते भगत आणता काय आणता काय आवश्यकता नाही जे तुमच्या नशिबात लिहिलेलं आहे ते कोणी हिरावून घेऊ शकत नाही आहे आणि जे तुमच्या नशिबात नसेल ते तुम्हाला मिळणार नाही त्यात रडत बसण्याचं काही कारण नाही अरे मंडई ज्या माणसाने अडीच वर्षाचं मंत्रिपद सोडलं साक्षीदार आहेत माझे हे सगळे सहकारी या महाराष्ट्राच्या राजकारणातला इतिहास आहे आता ग्रामपंचायतीचं सदस्यपद कोण सोडत नाही आम्ही मंत्रिपद सोडलो ज्या वेळेला आम्हाला वाटलं की आमचे नेते संकटात आहेत अशा वेळेला आम्ही नाही उभं राहायचं तर कोणी राहायचं आणि म्हणून आत्ताच्या टर्मला पहिलं मंत्रीपद या भरत शेटला <laughs> देण्यात <मंदेगी>, आलं <clears> लक्षात <throat> ठेवा म्हणजे आज हजारोच्या संख्येने आज मी बाहेरचं पण अंगण सगळं तो भरलं खरं म्हणजे हे ओपन मैदानामध्ये हा कार्यक्रम होणं गरजेचा होता आणि मग आज मीडियावाल्यांनी आज पायल हातवर केले ज्याने आव्हान केल्यानंतर ह्याच्यामधले जवळजवळ नव्वद टक्के लोक हे आज पक्षप्रवेश करणारे आहेत छोटून बरोबर हे छापायला पाहिजे ही तुम्हाला आमची विनंती म्हणजे जो काम करतो त्याच्यावर लोक प्रेम करतात तुम्ही जर कामच करणार नसाल कोणाला उष्ट्या हाताने कावळा झाकलला नसाल तर तुमच्यावर कसे प्रेम करते छोटुमशेठ यदा कदाचित जर तुम्ही आणि शेठ एकत्र त्या निवडणुकीमध्ये राहिला असतात मागच्या तर मला वाटतं जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त लीडने आमच्या महेंद्र शेठ शेड़ दळवेची सीट आली असती असं मला वाटतं कारण तुमचा तुम्हाला मिळालेली मतं त्यातली थोडीफार काही वजा करून आणि शेठला मिळालेला लीड ह्याचं जर काउंट केलं तर मला वाटतं जवळजवळ साठ हजारच्या पुढं आमचा महेंद्र शेठ निवडून आला त्यात आणखीन थोडी वाढ झाली असती पण काय थोडं सहकार्य मित्र पक्षाने थोडीशी हात मिळवणी केली हे तुम्हालाही माहिती आहे तो बोला आता मी बोलत तर मी कशाला बोलू पण जनतेला पण कळणं गरजेचं आहे की ज्यांच्यासाठी आम्ही जीवाची बाजी केली रक्ताचं पाणी केलं तन मन धन सगळं अर्पण केलं आणि आमच्या वेळेला जर कोण काही चुकीचं करत असेल तर मग आम्ही पण शिवाजी महाराजांचे मावळे आहोत आम्ही आयऱ्या गायऱ्याचे मावळे नाही आहेत आणि बाळासाहेबांच्या मुशीत तयार झालेले शिवसैनिक आहोत आणि एकनाथ साहेबांच्या खांद्याला खांदा लावून काम करणारे आम्ही सगळे सवंगडे आहोत <coughs> आमचं सांगणं आहे जर आम्ही चुकलो आम्ही दहा वेळाला माफी मागू पण आमची पद्धत आहे जोपर्यंत आम्ही चुकत नाही तोपर्यंत तो भरत शेठ आणि महेंद्र शेठ झुकत नाहीत हा आमचा दावा आहे हे तुम्हाला आम्ही सांगूच शकतो आज राजाभाऊ तुमच्या गोंधळी साहेब तुम्ही शैलेश चव्हाण असाल आमचे तेलंगे शेठ किंवा अनेक काय मान्यवर आमच्या युवासेनेचे पदाधिकारी असतील महिला आघाडीच्या रनर आगीण्या असतील आज छोटोम शेठ तुमची सर्व ही फील्ड आम्हाला खात्री आहे आम्ही काल कालपर्वापर्यंत गणित करत होतो की आपल्या जिल्ह्याच्या एक एकोणसाठ सीट आहेत जिल्हा परिषदच्या एकशे अठरा पंचायत समितीच्या आहेत आणि ह्याच्यामध्ये ज्या आम्हाला सीट आम्ही किती निवडून आणू शकतो कारण आम्ही तीन आपले आमदार तीन बी जे पीचे आणि एक राष्ट्रवादीचा हो आज जर व्यवस्थितरित्या चा चाललो असतो या महायुतीच्या माध्यमातून तर मला तरी वाटतंय की एक हाताच्या बोटावरच्या सीट जर सोडल्या तर या महायुतीच्या जवळजवळ पन्नासच्या पुढं सीट आपण नेऊ शकलो असतो परंतु जे काय थोडंसं वाकयुद्ध चालू आहे त्याचा विचार आमचे नेतेमंडळी करत आहेत त्याने अजूनही जरी मोठेपणा केला तरी पुढचं काय करायचं ते आम्ही पण ठरू शकतो पण आज या अलिबाग मुरुड या जिल्हा या तालुक्यांमधल्या या मतदारसंघामध्ये आज छोटून शेठची जी काय ताकद आणि म्हणून मी माझ्या गणितामध्ये आम्ही एक दहा दहा सीट आहेत का तुमच्या का हो साडेनऊ आहेत हो। साडेनऊ कारण हो, साडेनऊ साडेनऊ हो आपल्याला सगळ्यांना आलेल्या आहेत कारण मला पण साडेनऊ आहेत हो तर आम्ही त्या ह्या धावपळीत एक पाच सीट पकडल्या होत्या पहिल्या पण आता तुम्ही आल्यानंतर दहा सीट सांगितलेल्या तुमचं अभिनंदन करतो परंतु युतीमध्ये आपण आहोत हे पण चालायला पाहिजे कारण काही मंडळी आता आपल्याबरोबर आलेली आहेत मधल्या काळात तुमच्याबरोबरची तर तुम्हाला आम्ही त्याचा अधिकार देऊ काय करायचं कसं करायचं काय ठरवायचं ते पण जर प्रेमाने आलं तर सगळ्यांना बरोबर घेऊन ना आले तर मग आपल्याला आदेश आहेतच आपण आपली तयारी करून ठेवायची पहिली युती आणि ना झाली तर मग जे काय करायचं ते आम्ही ठरवू वरिष्ठ पातळीवरून जे तुम्ही कोणी काळजी करायचं कारण नाही आहे माझी एक विनंती आहे सगळ्या माझ्या पूर्वीचे पदाधिकारी असतील शिवसैनिक आहे कारण काय होते नवीन आल्यानंतर त्यांचा आपण जर सन्मान केला त्यांना मान सन्मान दिला आपल्याला काही कमीपणा येत नाही तुमच्या खुर्च्या काय कुठेही आम्ही काढून घेत नाही आहे परंतु आपण पण त्या पद्धतीने कारण आपल्याला आवश्यकता आहे या महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी काय सांगतायत शत प्रतिशत शत प्रतिशत सगळ्यांना अधिकार मग महेंद्र शेठनी सांगितला की आपण प्रत्येकाने आपापला पक्ष वाढवूया त्यांना त्यांचं वाढवतील आपण आपला वाढू आणि आपले दुसरे आहेत ते त्यांचा वाढवायचा प्रयत्न करतील काही हरकत नाही आहे आम्ही त्याबद्दल काही कोणाला बोलणार नाही आहे परंतु ज्या वेळेला आपली एकत्र येऊ तेव्हा प्रामाणिकपणा असणं गरजेचं आहे हे माझं तुम्हाला सगळ्यांना सांगणं आहे आणि म्हणणं आहे आज मंत्री आहे मी त्याची तुम्ही काळजी करायचं नाही जिल्ह्याचा मान आहे हा एकट्या भरशेठचा नाही आहे भरशेठची मेहनत आहे कार्यकर्त्यांची मेहनत आहे तो भाग वेगळा आहे परंतु आज मी या जिल्ह्याचा पहिला सुपुत्र चा आहे माझ्या मतदारसंघाचा आहेच आणि म्हणून कोणालाही कसली काही अडचण असेल आज शेठचा रूम तिथं बाळासाहेब भाऊनच्या दिथंवरती आहे आमचं तिथं पहिल्या माळ्यावर सुरुचीला आहे तिसऱ्या माळ्यावरती जुन्या बिल्डिंगमध्ये आपलं कार्यालय आहे आणि महाराष्ट्रामध्ये कुठंही कसलाही काही प्रसंग घडू द्या कधी कधी आमचे कार्यकर्ते बाहेर जातात आणि एखादा प्रसंग येतो एखादा अपघात होतो काय भानगड होते काही होते त्यावेळेला आम्हाला सगळ्यांना तुम्ही फोन करायचे तिथं तुमची मदत पोचली जाईल कारण हे जे पद आहे हे वैयक्तिक स्वार्थासाठी नाही आहे हे माझ्या तुम्ही उपस्थित असलेल्या सर्व आणि ह्या माझ्या लाडक्या बहिणी ह्यांच्यासाठी हे पद आहे लक्षात ठेवा तुम्ही जर आम्हाला निवडूनच दिलं नसतं तर आमचा शेड कसा काय आमदार झाला असता दुसऱ्या वेळेला कसा काय बऱ्याच शेट झाला असता चौथ्या वेळेला आणि म्हणून ते आम्ही जाणीव ठेवतो हो आम्ही गरिबांचे आम शेट आहोत आमचा पण शेड गरीबांचा आहे तो मोठा शेड आहे जरा हातात माझ्या आहे पण त्याच्याकडं वेगळं आहे त्याचं कारण आहे म्हणजे पैसे तर बऱ्याचशा लोकांकडे आहेत परंतु आलेल्या गरीबाला जर मदत करून जर आम्ही पुढं नाही गेलो तर त्या पैशाचा काही उपयोग नाही आहे म्हणजे तुम्हाला एकच सांगतो असं म्हटलं गेलं आहे माणसाचं घर मोठं असण्यापेक्षा माणसाचं मन मोठं असावं लागतं आता काही लोकांची घरं मोठे आहेत मन खोटं आहे आमच्या शेठचं घर पण मोठं आहे आणि मन पण मोठं आहे त्यामुळे त्याची काही काळजी करायचं कारण नाही आहे अरे ज्याच्या चुलीपर्यंत माणसं जाऊ शकतात त्याच्यापेक्षा मोठं पण काय असू शकतं जे आमची माय हाताला धरून नेऊन तिथं जेवायला बसवते ह्याच्यापेक्षा मोठं पण का असतं म्हणून ज्याची लक्ष्मी घरामध्येच चांगली आहे त्याला कधीही अडचण येत नाही कारण आम्ही ज्यावेळेला बाहेर पडतो त्यावेळेला आमच्या धर्मपत्नी हा आमचा सगळ्या डोळ्याला समजत असतात कोणाचं कार्य असेल कोणाची माती असेल कोणाचा वाढदिवस असेल कोणाचं लग्न असेल कोणाचं बारसा असं काही असेल त्यावेळेला ह्या मायमावली आमच्या आमचं जाऊन बाजू सांभाळतात आणि म्हणून तुम्हाला सांगतो म्हणजे मी मग हे शिवाजी महाराजांच्या पुण्यभूमीतल्या आपण मावळ्यात एका संतांनी सांगितलं की राजांचा जन्मच झाला नसता तर आज आपल्या अवस्था काय झाली असती आज पंढरपूरच्या वारीला अठरा तारखेपासून सुरुवात झाली पाय वारीला दिंडीला सहा तारखेला आषाढी एकादशी आहे मग तुम्ही आम्हाला सांगा आपल्यातले काही लोक पंढरपूरला जातात आळंदीला जातात आम्ही लोकांना सांगतो आमच्या जा पंढरपूरला जा आळंदीला जा आता काही शिर्डीच्या वाऱ्या करायला लागल्या शिर्डीला जातात तिरुपतीला जातात एवढा मोठा लाडू आणण्यासाठी श्रीमंत लोक आमच्या लाडक्या बहिणी महालक्ष्मीला जातात तुळजाभवानेला जातात रेणुका मातेला जातात आमचे गणेश भक्त सिद्धिविनायकला जातात अष्टविनायकला जातात सगळ्या ठिकाणी काही बारा ज्योतिर्लिंगाला जात असतात एका संतांनी सांगितलं जन्माला येऊन एकदा तरी पंढरपूर आणि आळंदीची वारी करावी आणि म्हणून चार लाख लोक पायवारीमध्ये आता सुरुवात झालेली आहे मग तुम्ही सांगा ह्या वाऱ्या कोणामुळे चालू झाल्या ही आपची मंदिरे कोणामुळे थांबली म्हणून एका कवीने सांगितलं राजे ह्या एका कवीने सांगितलं जा तुम्ही पंढरपूरला जा आळंदीला जा शिर्डीला जा तिरुपतीला महालक्ष जा महालक्ष्मीला जा तुळजाभवनेला सिद्धिविनायकला जा पण जन्माला येऊन एकदा तरी माझ्या त्या राजाच्या रायगडावरती त्यांना नतमस्तक होण्यासाठी ना या नाहीतर आज आपली काय अवस्था झाली असती राजांचाच जन्म झाला नसता जिजाऊमासाहेबांचा जन्म झाला नसता तर आज आम्ही ह्या भगव्या शाळे घातल्या नसत्या आपल्या गळ्यामध्ये हे लक्षात ठेवा आणि म्हणून एका कवीने सांगितलं माझ्या दोन शब्दाला पुनराम देतो तर आमच्या महिलांना आता घरी जाऊन जेवण बनवायचं आहे आम्ही आयते जाऊन ताटावर बसणार आहोत ते आम्हाला माहिती आहे म्हणून तुमची काळजी आहे परंतु माझ्या लाडक्या बहिणींना विनंती आहे आज आपले एकनाथ शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाल्यापासून तुम्ही पाहिलं असेल आमच्या महिलांना एस टीमध्ये अर्ध तिकीट कुठंही जा त्यानंतर लाडकी बहीण योजना पंधराशे रुपये तुम्हाला सगळ्यांना दर महिन्याला पोचवत आहेत त्यानंतर लेख लाडली योजना लाडका भाऊ त्यानंतर आमच्या मुलींना मोफत शिक्षण अनेक योजना पंच्याहत्तर वर्षाच्या वरती फुकट महिला असो पुरुष असो एस टीमध्ये फुकट प्रवास सांगा बरे मला याच्या अगोदर का कोणाला देता आला नाही मग ते एकनाथ साहेबांनीच का केलं ते आणि म्हणून आज एकनाथ शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली पुन्हा <coughs> महाराष्ट्राची सत्ता येण्याचं काम झालं हे कोणाला नाकारता येत नाही आणि आज तुम्ही सगळे एकनाथ शिंदेसाहेबांच्या आमच्यासोबत जे काय महेंद्रशेठ दळवींच्या माध्यमातून आज पक्षप्रवेश छोटूंशेठच्या उपस्थितीत आपण सगळेजणं करताय पुन्हा एकदा तुम्हाला धन्यवाद देतो आणि शेवटचं सांगतो एका कवीने सांगितलं राजे नसता झाला तुमचा जन्म तर नसते दिसला आमच्या मंदिराचे कळस राजे नसता झाला तुमचा जन्म तर नसते दिसले आमच्या मंदिराचे कळस राजे नसता झाला तुमचा जन्म तर नसते दिसली आमच्या दारामध्ये तुळस राजे नसता झाला तुमचा जन्म तर नसते दिसले आमच्या दारामध्ये तुळात राजा नसता झाला तुमचा जन्म तर नसते दिसले माझ्या या माईभगिनीच्या कपाळी सौभाग्याचं कुंकू आणि म्हणून तुम्हाला सांगतो कितीही मोठे व्हा कुठेही जा पण माझ्या राजाला विसरायचं नाही आहे जसे तुम्ही काही मंडई देवदेवताला जातात तसे आम्ही आमच्या रायगडचे आहे पुण्यतिथी सोहळ्याला राज्याभिषेक सोहळ्याला काल साहेबांची पुण्यतिथी झाले तीन कार्यक्रम आम्ही कुठेही झाले असलो महाराष्ट्रामध्ये तरी आम्ही चुकवत नाही आमच्या शेठलाही परवा सांगितलं नऊ तारखेला राज्याभिषेक सोहळा झाला पायाने त्याला जरा ना वरती चढता येणार नाही पण पुढच्या वेळेला तुला डोलीमध्ये नेणार तेही तुला सांगून टाकतो छोटोमशेठ तुम्हाला सगळ्यांना राजाभाऊ लक्षात ठेवा राज्याभिषेक तुमचाही परवा झाला वाढदिवस म्हणजे तुमचा राज्याभिषेक पण कधीतरी रायगडावरती पण या आणि रायगडावरती जाऊ तोच आपला मावळा शिवाजी महाराजांचा होऊ शकतो एवढीच विनंती करतो तुम्हाला पुन्हा एकदा छोटोमशेठ काय काळजी करायचं कारण नाही आहे तुम्ही जे मागा सांगितलं ते सगळं आम्ही ध्यानात घेतलं आहे त्यांनी कानात साठवून ठेवलं आहे आम्ही मनात साठवून ठेवलं आहे त्यामुळे काळजी करायचं कारण नाही आहे माझ्या सर्व लाडक्या बहिणींना सगळ्या लाडक्या भावांना एकच विनंती आहे कार्यक्रम संपतो आहे आता आता सगळ्यांनी उभं राहून आम्ही जसं सांगतो आहे तसं थोडंसं समोर उभं राहायचं आहे तुमचा एक सगळ्यांचा मोठा फोटो कारण समोरच्या जरा धसका बसायला पाहिजे असं कोणी बोलता कामा नाही अरे दोघांचाच प्रवेश झाला असं फोटोमध्ये दिसतोय तर तुमचा सगळ्यांचा प्रवेश झाला वहिनी बरोबर झाला हे आम्हाला दाखवायचं आहे जय हिंद जय महाराष्ट्र वंदे महाताम युट्यूब वर सुद्धा रायगड टाइम्स सर्च करा आणि पहा रायगडच्या काना कोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी आणि नका रायगड टाइम्स आपलं चॅनल आपला आवाज